नमस्कार मंडळी मंडळी शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण आणि दिलासादायक बातमी आहे. आता काही दिवसातच पेरणीला सुरुवात होणार आहे आणि त्यासाठी आपल्याला बियाणाची गरज आहे. पेरणीसाठी आपल्याला बी आवश्यक आहे. त्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून दोन हजार तेवीसला असेल, दोन हजार बावीसला असेल, ऑनलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारण्यात आले होते, भरण्यात आले होते. आणि अशाच पद्धतीने आता दोन हजार जे काही पंचवीस असेल, सव्वीस असेल, या काळातसुद्धा आपल्याला मोफत बियाणं दिलं जाणार आहे. पन्नास टक्के अनुदानावरती सुद्धा बियाणं दिलं जाणार आहे. आणि मग नेमकं आपण फॉर्म कशा पद्धतीने भरला पाहिजेत, यासाठी कागदपत्र काय लागणार आहे आणि पन्नास टक्के अनुदानावरती कोणतं बियाणं आपल्याला मिळणार आहे आणि मोफत बियाणं कोणतं मिळणार आहे, या संदर्भात आपण थोडक्यात आणि सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मग त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं किंवा पांढरं सबस्क्राईबचं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. आपले काही कमेंट असतील ते सुद्धा करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी आपल्याला Mahadbt अंतर्गत या दोन हजार चोवीसला असेल, दोन हजार बावीसला असेल किंवा दोन हजार तेवीसला असेल, ऑनलाईन पद्धतीने आपण फॉर्म भरले होते. आणि अशाच पद्धतीने राज्य सरकारच्या माध्यमातून परत दोन हजार पंचवीस सव्वीसला महत्त्वपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. महत्त्वपूर्ण असं म जे काही माहिती होती या डी पी टी अंतर्गत आपल्याला फॉर्मसुद्धा भरता येणार आहे. आणि यासाठी आपल्याला बँकेचं पासबुक लागणार आहे, आधार कार्डची झेरॉक्स लागणार आहे आणि त्याचबरोबर आपला आधार कार्ड नंबर, आपल्या जे काही आधार कार्ड आहे त्या आधारसोबत आपला मोबाईल नंबरसुद्धा लिंक असणं गरजेचं असणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे यासाठी हे काही बदलसुद्धा करण्यात आले होते आणि बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून फार्मर I डीचं रजिस्ट्रेशनसुद्धा करण्यात आलं होतं. म्हणजे आपल्या सातबाराला आपलं आधार कार्ड लिंक करण्यात आलं होतं आणि जी काही फार्मर I D आपल्याला मिळालेली असेल किंवा मिळाली नसेल तरी आपल्याला ती मिळवता येत मिळवता येणार आहे आणि फार्मर I डीसुद्धा आपल्याला आवश्यक आहे. त्याचबरोबर जे काही आपल्याला पन्नास टक्के अनुदानावरती जे काही बियाणं दिलं जाणार आहे, म्हणजे सोयाबीन असेल, तूर असेल, उडीद असेल, मूग असेल, जे काही आपल्याला बियाणं लागणार आहे त्यासाठी आपल्याला पन्नास टक्के अनुदान हे दिलं जाणार आहे. एका एका एकरापर्यंत तर एका हेक्टरपर्यंत हे आपल्याला अनु जे काही बियाणाचं अनुदान असणार आहे हे ते दिलं जाणार आहे. म्हणजेच आपल्याला जे काही पंचवीस पंचवीस किलोची सोयाबीनसाठी बॅग लागणार आहे, अशा पद्धतीने आपल्याला दोन बॅग आणि जे काही वरची जमीन असेल अडीच अर्धा एकर, त्या अर्धा एकरासाठी सुद्धा जे काही दुसरा शेतकरी असेल त्याच्यातली अर्धी बॅग अशा पद्धतीने आपल्याला दोन ते अडीच बॅग ही शेतकऱ्यांना हा दिले जाणार आहेत. यामध्ये तुरीचा असेल बियाणं असेल, उडीद असेल, मूग असेल आणि सोयाबीन असेल, अशा पद्धतीने आपल्याला हे मोफत पन्नास टक्के अनुदानावरती बियाणं दिलं जाणार आहे. आणि प्रात्यक्षिकसाठी जे काही राज्य सरकारच्या माध्यमातून कृषी विभागाचं जे काही पाऊल असेल, नवीन काही विकसित जाती केलेल्या असेल, अशा बियाणाची आपल्याला लागवड करण्यासाठी प्रात्यक्षिक म्हणून कुठे पाच किलो कुठे दहा किलो अशा पद्धतीने आपल्याला मोफत असं बियाणं दिलं जाणार आहे. डी पी टी अंतर्गत आपण फॉर्मसुद्धा भरू शकता आणि शेवटची तारीख जे काय असेल ती एकोणतीस तारीख आहे अशा पद्धतीने सांगण्यात आलेली आहे. आणि कृषी विभागाच्या माध्यमातून या तारखेला पुरत मुदतवाढसुद्धा दिली जाऊ शकते, ही तारीखसुद्धा वाढवून दिली जाऊ झाली दिली जाऊ शकते. तर आपण आतापर्यंत फॉर्म भरला नसेल तर आपण फॉर्म भरू शकता आणि या योजनेत सहभाग हा आपला नोंदवू शकता. अशा पद्धतीने एक महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.